नमस्कार, मी सौ वैजयंती विकास गहुकर, योग शिक्षिका व कवयित्री. माझी एक कविता आपल्यासमोर सादर करते. शीर्षक आहे जरा विसावू. आयुष्यामध्ये आपण आपल्या जिम्मेदाऱ्या पूर्ण पार पाडत पाडत स्वतःचे आयुष्य कुठं हरवून जाते हे लक्षात येत नाही आणि कुठंतरी मग आपल्याला वाटते की नाही, इथं आपल्यासाठी वेळ द्यायला हवा किंवा क्षणभर आपल्यासाठी आपण आनंदाचे क्षण जमा केले पाहिजे, आपल्यासाठी जगलं पाहिजे. त्यावरच मी ही कविता केलेली आहे, सादर करते. आयुष्यभर जगून झाले दुसऱ्यासाठी, स्वतःसाठी जगून जरा विसावू या वळणावरती. आयुष्यभर जगून झाले दुसऱ्यासाठी, स्वतःसाठी जगून जरा विसावू या वळणावरती. लोकांच्या या गर्दीतून जपावे आपले छंद, आणा जीवनात निर्भय वाऱ्याची झुळूक मंद. लोकांच्या या गर्दीतून जपावे आपले छंद, आणा जीवनात निर्भय वाऱ्याची झुळूक मंद. जाईल कधी जगता जगता श्वास आपला निसटून, सामर्थ्याने उभे राहण्याचा येऊ द्या आवाजातून. जाईल कधी जगता जगता श्वास आपला निसटून, सामर्थ्याने उभे राहण्याचा येऊ द्या आवाजातून. आनंदाचे क्षण वेचा जीवनाच्या या प्रवासातून, स्वतःसाठी जगा थोडे दुसऱ्यासाठी झाले जगून. आनंदाचे क्षण वेचा जीवनाच्या या प्रवासातून, स्वतःसाठी जगा थोडे दुसऱ्यासाठी झाले जगून, दुसऱ्यासाठी झाले जगून. धन्यवाद.